नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशात तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर आज आपण जाणार आहोत म्युझियम पाहण्यासाठी. आम्ही जो म्युझियम पाहण्यासाठी जाणार आहोत ते आहे राजा दिनकर केळकर म्युझियम. आणि त्या म्युझियमचा जो टायमिंग आहे ना, सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्याच्यामुळे मी रिक्वेस्ट करतो सर्वांना की तुम्ही लवकर जा, म्हणजे कमीत कमी तो पूर्ण दालन म्हणजे पूर्ण म्युझियम पाहण्यासाठी 2 तास तरी लागतातच. त्याचबरोबर तो शूटिंग काढत असेल, फोटोग्राफी करत असेल आणि प्रत्येक वस्तू तुम्ही व्यवस्थित पाहत असेल ना, तर 2 ते 3 तास हमखास लागतात. तर त्याच्यामुळे ना सकाळी लवकर 10 वाजता जा किंवा दुपारच्या दरम्यान थोडीशी गर्दी कमी असते, 12-1 वाजेपर्यंत गेलात ना तर तुम्ही 3 ते 4पर्यंत तुम्ही बाहेर पडू शकता. तर असं तो दालन आहे आणि खूप छान आहे. आणि चांगलं शिकायला भेटलं की आपण प्रत्येक गोष्टी आणतो. आपण आत्ताच्या जमान्यामध्ये आपण एखादी वस्तू आणली किती किती दिवस टिकते, किती काळ टिकते याचा अंदाज नाही आहे, बरोबर. जसं की उदाहरण आपण घेऊया फोन. आपण फोन घेतला, 2-3 वर्ष वापरलं की लगेच चेंज करतो. 2 ते 3 वर्ष टिकतं आणि जास्तीत जास्त म्हणा तरी 5 वर्ष. ते जे मी वापरले, मी 6 वर्ष एक मोबाईल वापरलेलं कंटिन्यू आणि आता 7 वर्ष चालू आहे. हे डिपेंड करतं प्रत्येक पर्सन टू पर्सन. परंतु राजा दिनकर केळकर यांनी ते आपल्यासाठी त्यांनी एका संग्रहालयामध्ये साठवून ठेवलेलं आहे आणि ते पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे. आणि आजची पिढी म्हणजे आपण लोक आज त्या पाहतो आहे. आणि जे 18व्या शतकामध्ये, 19व्या शतकामध्ये जे वस्तू वापरायचे, जसं की घरातील भांडी असू दे, जसं की मेकअपचा डबा असू दे, जसं की किचनमध्ये जे जे वस्तू आपण वापरतो ते अलंकार आणि शिवकालीन किंवा इतिहासात जे काही आपण तलवारी असतील, त्याचबरोबर 1800-1900 शतकातील वाद्य असतील, ते खूप पाहण्यासारखं आहे. तर त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि हे व्हिडिओ मला वाटतं 2 ते 3 पार्टमध्ये मला करावं लागतील, कारण की हा व्हिडिओ मी व्हिडिओ शूट केला ना तो गेलेला आहे कमीत कमी 1.5 तासाचा, बरोबर. मग 1.5 तासाचा जो व्हिडिओ केलेला आहे ते एकाच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करता येणार नाही. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. पुण्यात आलेल्या कोणत्याही पाहुण्यांनी किंवा सुट्टीत मुलांनी भेट देण्यायोग्य जागा म्हणजे राजा दिनकर केळकर संग्रहालय. पुरातन वस्तूचा एवढा प्रचंड संग्रह, तो पण एकाच व्यक्तीच्या व्यसंगातून केलेला, बहुतेक इतर कुठेही बघायला न मिळणारा म्हणजेच दिनकर केळकर संग्रहालय. चला तर आपण जाणून घेऊया थोडासा इतिहास डॉक्टर दिनकर केळकर यांचा. एक छंद म्हणून हा संग्रह एकत्रित केला. ज्येष्ठ बंधूसोबत ते चष्म्याचे दुकान चालवत होते. ऐतिहासिक कविता करत असताना केळकरांना आपल्या वस्तू संग्रहालयाच्या अनोख्या छंदाने साथ घातली.
आतमध्ये एंट्री केल्या गेल्या जे वस्तू मी पाहिले, बघता क्षणी मी या वस्तूंच्या खरं तर प्रेमातच पडलो. तो जो पिल्लर होता, त्या पिल्लरला हात लावून पाहिलं, तो अनुभव घेतला. खरंच हे वस्तू साठवण्यासाठी किती कष्ट लागतात, मेहनत लागतात, त्याची मला जाणीव झाली. आणि सारंग सारंगी हे देवदेवतांचे मूर्ती पाहून त्यांचे नावं घेऊन पाया पडत होते. आणि तुम्ही बघू शकता त्याचे डिझाईन वगैरे अतिशय नयनरम्य. आणि जे काही वस्तू आणलेल्या आहेत त्याची जी मांडणी आहे ती व्यवस्थित होती. 1920मध्ये पेशव्यांची एकेकाळचे सावकार दीक्षित पटवर्धन यांच्याकडील एक लघुचित्र त्यांनी मिळवले. ही केळकर संग्रहालयाची पहिली कलाकृती ठरली. पुढे ते जुन्या वाड्यांचे कलाकुसर असलेले दरवाजे आणि खिडक्या जमा करू लागले. आकाराने मोठी असलेलं जातं आम्ही पाहिलं. त्याचबरोबर इथे बघू शकता तुम्ही, भली मोठी समई आहे. खरंच हे पाहून तर मी थक्कच झालो. त्याचप्रमाणे हे बघू शकता आपण, खूप मोठं असं लाकडी हत्ती बघू शकता की छान अशी कलाकृती आहे त्याची. मदुराईतील जुन्या बाजारात त्यांनी 13व्या शतकातील चौल शैलीतील एक धातूच्या रामाच्या मूर्तीचं मुख मिळवलं. त्याचं बाजारात त्यांनी त्या मूर्तीचे इतर अवशेषही मिळवले. दोन्हीही खरेदी करून पुण्याला आल्यावर जोडून घेऊन एक पुरातन राममूर्ती तयार झाली, जी आजही संग्रहालयाची शान आहे.
ए विंगमध्ये आपण आता beauty culture, objects of beauty culture पाहिलं. आता युटेन्सिल्स गॅलरी फर्स्ट फ्लोअरलाच आहे. Second floor, third floor, B विंगमध्ये lamp gallery, musical instrument first floor, ground floor ivory. आता बघू असं इथून असं जाऊया.
केल्या केल्या याली दुष्ट दमनक हे दोन शिल्प दिसतात आपल्याला. आणि इथं बघ, तिथे मग दोन हत्ती आहेत. तिथं किती वेगवेगळ्या प्रकारचे हत्ती आहेत, सगळं तुला पाहायला भेटतं. लाकूड, महाराष्ट्र, 18वे शतक इसवी, shrine, wood shrine, Gujarat, Maharashtra, Rajasthan and South India, 18th and 19th century मधील हे सगळे वज्री आहेत. म्हणजे कित्येक असे वज्री आपल्याला पाहायला भेटतात इथे. आणि ते सगळे पित्तळ आहे, म्हणजे पित्तळ आहेत सगळे, ब्रासचे सगळे वज्री आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारचे. तर या ठिकाणी सँडलवूड म्हणजे चंदनाचा जो लाकूड आहे ना, त्याच्याने बनवलेले हे सगळे साहित्य आहेत आणि हे सुद्धा 18व्या शतकामधील आहेत. आणि इथे चांदीचे दागिने, म्हणजे 18-19व्या शतकातले हे सगळे दागिने आहेत चांदीचे. हे सुद्धा चांदीचे दागिने, सिल्वर ऑर्नामेंट्स. अरे अरे, कसलं खतरनाक आहे ते. हां, अत्तराच्या कुप्या, सेंट बॉटल. वेगवेगळ्या प्रकारचे सेंट बॉटल्स आहेत. गुलाबदानी म्हणजे काय? रोज वॉटर स्प्रिंकलर्स, म्हणजे गुलाब पाणीचंही इथे वेगवेगळ्या प्रकारचे बॉटल्स आहेत. ते त्यावेळेस म्हणजे 18व्या शतकामध्ये हे गुलाब जल आणि अत्तर अशा बाटलीमध्ये ठेवायचे. कुठे ब्ल्यू? हां, तो वरच्या डब्यामध्ये का? ते सगळे ना म्हणजे हे आहेत आत्ता, मग त्यामध्ये सेंट ठेवायचे, सेंट डिझाईन आहे ते. फिशचे डिझाईन आहे.
तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे अनेक असे हे कुंकवाचे करंडे. ऐतिहासिक साहित्य गोळा करण्याच्या या आवडीमुळे आणि दुर्मिळ दृष्टीने त्यांनी भूतकाळातील अवशेष जे कदाचित कायमचे गायब झाले असतील ते जतन केले आणि भविष्यातील पिढ्यांसाठी भलं मोठं संग्रहालय उभं केलं.
त्यांनी खूप छान असं लाईटिंग सेटअप केलेलं आहे, ACचं सेटअप, फॅनचं सेटअप, जेणेकरून आहे ना सगळे वस्तू आपल्याला पाहायला भेटेल. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो तिजोरी, वेगवेगळ्या प्रकारची इथे तिजोरी आहेत. त्या काळी म्हणजे 1800 19व्या शतकातील ही तिजोरी आहे.
लोखंड पित्तळ, खरंच अप्रतिम. इथं हे का आहे देव्हारा. असा देव्हारा भेटलं म्हणजे आपलं भाग्यच म्हणू शकतो आपण. गणपती बाप्पा मोरया. हे गुंडाच्या गणपतीचे सिंदूर कवच, उखळ, वरवंटा त्या काळातले. अजून एक हे देव्हारा, हा देव्हारा मला खूप आवडला. गणेश, लॉर्ड गणेश वूड, महाराष्ट्र. गणपतीचा देव्हारा, मागे दरवाजा आहे, तर त्या कालीन दरवाजे कसे असायचे ते सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. अजून एक इथं छोटासा देव्हारा आहे. गणपतीची मूर्ती बघू शकता या देव्हारामध्ये. अरे वा, हे सुद्धा गणपती इतकं मस्त एकदम छान बसले. त्याच्या मागं आरसा, त्या काळातला आरसा. आणि या ठिकाणी बघू शकता विष्णुगण लाकूड, तमिळनाडूमधलं हे विष्णुगण लाकडाचं बनवलेलं. अरे वा, मार्बलचं नंदी, मार्बलचं नंदी या ठिकाणी जाते. तिथं आपण उखळ पाहिलं, त्या ठिकाणी आपण उखळ पाहिलं होतं आणि या ठिकाणी हे जात आहे. आणि सुरुवातीला पण मोठ्याच्या मोठं जातं बघितलं होतं. आणि हे पाळणा, या ठिकाणी आरसा, रवी भांडे, हां हां रवी भांडे, ज्या ठिकाणी आपण ताक वगैरे बनवतो ना, दही दूध लोणी तूप काढायचं त्यावेळेसचा तो रवी व भांडे. आणि इथे आहे लाकडी समई. अरे वा, Churner and pot, churner and pot मुनिमचा आहे. गुजराती घरचा सोफा, चरखा. हो, कसलं मोठा आरसा आहे. बैठक, विष्णुगण. अजून एक आहे इथं विष्णुगण, जे तमिळनाडूमधलं आहे. एक त्या ठिकाणी होतं आणि एक या ठिकाणी आहे. इथे सुद्धा कुंकवाचे करंडे आहेत सगळे. पेटारा, डॉवरी बॉक्स. हा हा नाही नाही, त्यावर काय बघून येते. कंटेनर, सुरमा. ज्यावेळेस 18व्या आणि 19व्या शतकामध्ये सुरमा लावायचं ना, त्याचे हे सगळे कंटेनर्स आहेत. पुन्हा इथे आपल्याला तेच डावरी बॉक्स म्हणतो आपण, हे इथे मोठे मोठे बॉक्सेस आहेत. इथं पुन्हा एकदा कुंकवाचे करंडे, जे त्या ठिकाणी बघितलं सगळे कुंकवाचे करंड्याचं सगळं आहे. आणि इथे आहे देव्हारा अजून एक. हा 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 हे तर अतिशय सुंदर देव्हारा. नर्तकी बघू शकता इथं डान्स करणारा. हा म्हणजे हा दगडामध्ये कोरलेले आहे मूर्ती. गाय वासरू, शंभो बघ, शंभो महादेव, शंभो महादेव. आणि इथं हे दरवाजा बघ, दरवाजाचं बघ श्रुतिक सारंगी आहे. आणि इथं साऊंड पण लावलेलं त्यांनी, सगळे इन्स्ट्रक्शन तिथं आवाज केलं की काय.
हा पूर्ण असा विंडो आहे त्यावेळेसचा. आणि सारंगी मस्त इथे एन्जॉय करतायत. सारंगी तिथं बसू नको. करंडे वगैरे सगळे पाहिलं, झोपाळा. आणि त्याचबरोबर आता इथं आपण जातोय आतमध्ये. हे जे पूर्ण डोनेट केलं आहे हे आदरणीय डॉक्टर दीपक नाईक आणि मिसेस रेखा नाईक यांनी दिलेलं आहे हा पूर्ण दालन. तर बघूया ह्याच्या आतमध्ये काय काय आपण. हे बघ चिची, ऐक, केस वळवण्याच्या फण्या कसे आहेत बघ प्रकार वेगवेगळे. तो असे त्याचे हे पिन वगैरे लावते का नाही सारंगी, तसं हे वेगवेगळ्या प्रकारचे त्यावेळेस म्हणजे 19व्या शतकामध्ये जे पिना वापरत होते ना ते येथे, म्हणजे केस वळवण्याच्या पिना, हेअर ड्रायर. तसेच आहेत हे फणीच आहेत की सगळे वेगवेगळ्या प्रकारचे. हे काय धातूच्या फण्या लिहिलेत मम्मी, धातूच्या फण्यात सगळे हे. अगो हे बघ, शिंगाच्या फण्या, म्हणजे शिंग आहे का नाही गाईचं, त्याच्याने बनवलेले हे फण्या आहेत. आणि हे काय हत्तीच्या दाताचे फण्या. अरे वा, हे तर मी पहिल्यांदाच पाहिलं सगळं.